स्वराज्य प्रतिष्ठान शीळ आयोजित शिवजयंती उत्सव सोहळा 2024 मोठ्या उत्साहात साजरा. शहापूर तालुक्यातील शीळ गावात यंदा स्वराज प्रतिष्ठानने 10व्या वर्षात पदार्पण केले. 2 दिवसांचा शिवजन्मोत्सव साजरा करत असताना 27 मार्च रोजी पहिल्या दिवशी विद्यार्थी सत्कार, छत्रपती शिवाजी महाराज व मावळे वेशभूषा सत्कार समारंभ तसेच उपस्थित कवी संजयजी गगेसर, वसंतकाका निमसे, प्रकाशजी वेखंडे सर, शिवव्याख्याते नवनीतजी यशवंतराव, विजयजी थोरात यांच्या उपस्थितीत कवी संमेलन पार पडले. सर्व महिलांसाठी हळदी कुंकू आणि होम मिनिस्टर हे कार्यक्रम आयोजित केले होते. या कार्यक्रमाचे निवेदन सुप्रसिद्ध निवेदिका करुणाताई बांगर यांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात केले. तसेच पैठणी आणि इतर अनेक आकर्षक बक्षिसे महिलांसाठी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी कृषीतज्ज्ञ प्राध्यापक प्रकाश बांगर सर, निखिलेश धानके, उद्योजक हरेश देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अनिल निचिते, वसंत भेरे, Khabar 24 तासचे पत्रकार दिनेश पाचघरे उपस्थित होते. दुसऱ्या दिवशी 28 मार्च रोजी सकाळी 11 वाजता शिवप्रतिमेचे पूजन करत व आरती करण्यात आली. सायंकाळच्या सुमारास भव्य दिव्य अशा स्वरूपात मिरवणूक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणूक सोहळ्यासाठी शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा, शिवसेना शहापूर तालुका संघटक वामन गायकर, शिवसेना उपतालुका प्रमुख विकास गगे, निलेश भांडे, शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, शरददादा हलपतराव, किन्हवली पोलीस स्टेशनचे API Nitin Khairnar, PSI Suralkar, PSI Talekar तसेच किन्हवली परिसरातील मान्यवर या सोहळ्यासाठी उपस्थित होते.